हाय, हॅलो, नमस्कार. तर माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे, ज्याचं नाव आहे ज्योती, ज्योती जाधव. मी चॅनलचं नाव माझ्या चेंज केलेलं आहे. आम्ही मायलेकी हे होतं, तर आता मी माझंच नाव ठेवलेलं आहे, म्हणजे हाय असं टाकलेलं आहे ज्योती जाधव म्हणून. तर माझं काय पार्सल आले तर चला मी दाखवते तुम्हाला, आणि जर आवडल्यास नक्की कमेंट करून सांगा छान आहे म्हणून. तर चला दाखवते. मला वाटलं पण नव्हतं एवढं छान येईल. हे बघा फुलांची डिझाईन छान आहे ना. अशा वाट्या आहेत. मला असंच सोन्यातलं पाहिजे होतं बरं का मंगळसूत्र. बघा डिझाईन खूप छान आहे आणि तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला पाहिजे असेल तर मी लिंक नक्कीच शेअर करते. अशी कमेंट करा की छान आहे, मला पाहिजे म्हणून. जर पाहिजे असेल तर मी नक्कीच कमेंट वाचून तुम्हाला नक्कीच लिंक शेअर करेन. बघा हे असं दिसतंय.